सुटला माळशिरसकरांच्या मैदानातला दुसरा सेमी सुटला आणि या दुसऱ्या सेमीमध्ये सुद्धा 10 गाड्या आहेत आणि 10 गाड्यांचा रण संग्राम चालू आहे. कोण होतो दुसरा गुलालाचा मानकरी? अतिशय सुंदर अशी लढत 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 आणि शेवटच्या क्षणाला बाजी मारली मुंबईचे बादशाह. हे बैलगाडीचं शर्यत क्षेत्र शेवटच्या क्षणापर्यंत वाटलं होतं काय आणि शेवटच्या क्षणाला झालं काय? शेवटच्या क्षणाला शेवटच्या 20 फुटात निकाल घेतला आणि गाडी फायनल साठी पात्र ठरली. चालू सीझनचे बेताज बादशाह. सेमी फायनल 3चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 2 मागे ठेवलाय. सेमी फायनल 3चा निकाल. सुंदर अशी अटी आणि तटीची लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी हा एकरा प्रसन्न अरुण पाटील नाना प्रधान घोड दरगाई या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली मैदानामध्ये. कैलासवासी रामदास शंकर पाटील सावकार ग्रुप खोसगाव अंबरनाथ, मिलिंद शेठ पाटील, सुरेंद्र शेठ पाटील यांचा भुंगा डॉन पाला आणि भुंगासोबत एकविरा प्रसन्न अरुण शेठ पाटील, नाना शेठ प्रधान यांचा छोटा वस्ताद अर्थातच सर्जा पाला.